शेतकरी मित्रांनो, आता वेळ आलेली आहे ग्रामपंचायतीमार्फत ठराव पास करावा की कुठलंही शेतकरी पोळ काढणार नाही किंवा पोळ काढणारा, मधमाशी काढणारा, मोहोळ काढणारा जर व्यक्ती गावामध्ये आला तर त्याला पकडून पोलिसांमध्ये देण्यात यावं. आणि सरकारने सुद्धा, सरकारकडे खादी ग्रामोद्योग आहे तर सरकारने खादी ग्रामोद्योगच्या मार्फत सुद्धा माहिती घ्यावी की शेत मधमाशाची संख्या किती कमी झालेली आहेत आणि आता आग्या मोहळाचे मा जे मोहळ आहे तिथं दिसायला सुद्धा तयार नाही. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी पाणी कॉक बदलतो किंवा मग ज्या ठिकाणी पाणी टपकतं किंवा राजन आहे किंवा माठ आहे अशा ठिकाणी तुमच्या भरपूर मधमाशा येत होत्या, त्या मधमाशा आता शून्य झालेल्या आहे, आता खूप कमी आहे किंवा टक्केवारीमध्ये राहिलेले आहे. तर ते सरकारने जाणून घ्यावं आणि त्याच्यावर काहीतरी कायदा करावा तर शेतकरी शेती जगल. आणि शेती आणि शेतकरीच नाही तर तुम्ही सुद्धा सरकारी किंवा शहरामध्ये जो राहणार आहे तो काही दगड माती खाणार नाही, तर तो सुद्धा अन्नच खाणार आहे. आणि अन्न कोण पिकवतो तर आपण. आणि हे हे जे हे सगळं चालतं कशावर, शेती चालते कशावर, तर फक्त मधमाशीवरती. आणि मधमाशी जर नसतील तर तुम्हाला शास्त्रज्ञान सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की चार वर्षामध्ये या जगामध्ये अन्नधान्य वाचून लोक मरायला चालू होतील किंवा जीवजंतू मरायला चालू होतील. त्याचा पहिला क्रमांक जर कोणाचा येत असेल तर माणसाचा येत असेल, कारण की माणूस हा आपल्या हव्यासापोटी फार निसर्गाचं वाटोळं करत बसलेला आहे, ते तुम्ही पाहत आलेलो आहे. त्याचा जो पहिला फटका आहे तो पहिला फटका शेतकऱ्यांनाच बसतो. तर त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका, कारण की या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आणि फेसबुक पेजमध्ये आपण भरपूर काही शेतकऱ्या संलग्न चांगले चांगले व्हिडिओ आणत असतो आणि सबस्क्राईब करणं किंवा फॉलो करणं हे फुकट असतं. तर आता आपण माझ्या या कांद्याच्या शेतामध्ये आहोत. कांदा फुलणं आणि कु परागीभवन होणं हे साहजिक निसर्गच करत होता, पण आता एक मधमाशी दिसायलाच कुठं तयार नाही. तुम्ही जर म्हणत असाल की औषधी तुम्ही चुकीची मारली किंवा मग असं तसं, तर फक्त याच्यावरती दोनच फवारण्या झालेल्या आहे आणि त्या दोन फवारण्या फार काळजीपूर्वक झालेल्या आहेत, ते आपल्याला सगळं समजतं. आणि आपल्याकडे मधमाशीच्या पेट्यासुद्धा आहेत, ठेवलेल्या सुद्धा आहेत. तर आज माझ्याच नाही तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जे कांदे लावलेले आहेत त्याच्यामध्ये एकही फवारणी केली नाही, तशी माझे मित्रसुद्धा आहेत की त्यांच्यासुद्धा शेतावरती मधमाशी ही पोलन करायला तयार नाही. आणि त्याच्यासाठी आता हे तुम्ही म्हणत असाल की हातमोजी घालून काय करता शेतकरी, तर आता डॉक्टरचे हातमोजे पाहिले असतील तर आता हे शेतकऱ्याचे हातमोजे. तर इकडच्या साईडने तुम्हाला हा जो कलर दिसतोय काळा, अशा कलरचा हा हातमोजा आहे आणि आता कसा झालेला आहे तर पिवळा झालेला आहे. हे परागी परागीकरण आहे यांचं. आणि परागीकरण करत असताना आता धोतराने बरेच जण परागीकरण करतात, तर धोतर हे इथं टेकलं की इथं टेकत नाही, त्या कारणानं आपण हा पर्याय निवडलेला आहे. धोतराने सुद्धा नक्कीच आपण दोन दिवसात चालू करणार आहोत, पण हा पर्याय निवडलेला आहे. आता पूर्ण क्षेत्र आपलं हे जे चार एकरचं आहे, हे पूर्ण आता आपण पोलनेचं केलेलं आहे. तर नक्कीच आता वेळ आलेली आहे काळजीपूर्वक विचार करण्याची की तुमची मोसंबी असेल, तुमची खरबूज असेल, तुमचे वांगे असतील, तुमची ज्वारी असेल, तुमची बाजरी असेल, जे काय असेल त्या सगळ्याला मधमाशीची गरज असते आणि त्यातली त्यात कांद्या पिकाला सगळ्यात जास्त असते. तर आता मोहळ दिसलं म्हणजे कोणीतरी दुसरा काढून नेईन किंवा बांध आपला शेजारी पाजारी काढून नेईन आणि त्यानंतर ते थोडंफार छटाकात पाव मध निघाला की लगे आपण काढून घ्यावं, कारण की त्या बिचाऱ्या कोणाला सांगणार नाही, तर ते आपण काढायचं आणि लेकरा बाळाला खायला द्यायचं. पण त्या त्या तुमच्या हव हावरटपणामुळं जे तुम्ही एक पोळं नष्ट करता त्याचं बारा गावं ओस पाडण्याचं पाप तुम्हाला लागतं, हे आपण पाहत आलेलो आहे. तुम्ही जर म्हणत असाल की बघ काढूच नाही का, तर नक्कीच काढावं, पण औषधी म्हणून काढा. दहा वीस पोळे असतील तर एखादं काढायला हरकत नाही, त्याचं वय झालेलं असेल त्याला काढायला हरकत नाही. पण तुम्ही जर पाहिलं की नवं पोळं बसलेलं आहे आणि दुसरं कोणीतरी काढील म्हणून आपण काढतोय. मी माझ्या वैयक्तिक माझं जर सांगायचं ठरलं तर मी दुकानातून विकत मध आणतो, पण घरचे पोळे काढत नाहीत. आणि विषय म्हणजे दुकानातले तुम्ही परत म्हणाल की त्या दुकानामधले जे मध तुम्ही आणता ते सुद्धा मधमाशाचंच असतं, पण त्या मध पेट्याचं मध असतं. माझ्याकडे सुद्धा मधपेटी आहे, तर त्याच्यासुद्धा त्याच्यामधून सुद्धा आपल्याला मध मिळतो. पण आता वेळ आलेली आहे की ह्या गोष्टीवर चर्चा करायची, ह्या गोष्टी थांबवायची आणि मधमाशाची काळजी घ्यायची. आता फुलोरू जातीच्या मधमाशा ज्या झाडाला बस बसलेल्या असतात, झाड जर तुम्ही पाहत असाल तर आता काटे झाड आपण कुठंच ठेवत नाही. त्यात मी आलो तुम्ही आले, बाबळी तुम्हाला दिसणार नाही, रामकाठी तुम्हाला दिसणार नाही, येडी बाबळ तुम्हाला दिसणार नाही आणि काट्याच्या बोरी तुम्हाला दिसणार नाही. आता तुम्ही जर पाहत असाल तर शेतकरी फक्त आपल्या फायद्याची झाडं तुम्हाला दिसतील. आता आंबे लावलेले आपण आपल्या तरी आपल्या रानामध्ये भरपूर काही झाडं आपण ठेवतो. जर तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिले असतील, माझ्या प्रत्येक झाडा शेतामध्ये झाडं आहेत. पण जे आता शेतकरी एकर दोन दोन एकरवाले आलेले आहेत त्याची पडसावली पडती, मग ते उगतच नाही, अशा बऱ्याचशा कारणानं झाड तोडतात आणि त्याचा अधिवास आपण संपत चाललेलो आहोत. मग आता फुलोरी जातीचे मधमाशा राहिलेले नाही. उंच जर तुमच्याकडे झाडं असतील तर तुम्हाला वानर परेशान करतात, हे बी आपण जाणतो, आपण शेतकरीच आहे. आणि मग त्या वानरामुळे ते झाड तोडले जातं. पण त्या त्या भानगडीमध्ये ही जी मधमाशी आहे, जी की मोठ्या आकाराची होती, जी आग्या माशी म्हणतो आपण, तिचं घर आपण नष्ट करायला लागलो. आणि तिचं घर नष्ट केलं की ती जे भयानक पोलन ह्या याचं कांदे पिकासारख्या पिकाचं करत होती, तुमच्या प्रत्येक फळझाडाचं करत होती, त्याचा कार्यक्रम आपण संपून टाकला. म्हणजे एवढ्या अडचणी आपण स्वतः हाताने करून ठेवलेल्या आहेत आणि ते आपण नाही करून ठेवलेले आहे, शेतकऱ्यांनी डोक्यावर घ्यायची काही गरज नाही आहे. तर हे तयार करून ठेवलेले ह्या शासनाच्या भिकारचोट ह्या राजकारणी लोकांनी. त्याचं कारण असं की एखादं औषध कीटकनाशक जर मधमाशीवरती काम करत असेल तर त्याला बॅन करायला पाहिजे. ते कसं आहे काय आहे काय नाही ते सगळं सोडून द्या. चांगल्या चांगल्या प्रकारचे जैविक औषधं आहेत, ज्या जैविक औषधांनी चांगल्या प्रकारचे कीड नियंत्रण, बुरशी नियंत्रण हे चांगलं होतं, पण त्याच्यामध्ये सरकारला मार्जिन मिळत नाही, सरकारचा फंड जमा होत नाही, इलेक्शन फंड जे आपण म्हणतो, आणि त्या कारणाने हे सगळ्या बारा भानगडी चालू आहे. जगामध्ये जे औषध विकत नाही ते औषध आपल्याकडे विकले जातात. निसर्गाची फार मोठी हानी आपण याच्या माध्यमातून करत बसलेलो आहोत आणि हे तुम्ही आम्ही तरी कमीत कमी जाणायला पाहिजे. तुमच्या आपल्या परीने आपण काय करू शकतो, तर आपल्या आपल्या ज्या शेतामध्ये मोहळ असेल त्या शेतामध्ये कोणीही मोहळ काढणार आला नाही पाहिजे. जर आला तर त्याला साम दाम दंडभेद काय जे वापरायचं ते वापरा, पण त्याला तुम्ही सुधरून सांगा की बाबा आता याच्यानंतर आला पण याच्यानंतर आता तू मध काढू नको. जे कोणी मध काढत असतील, मोहळ काढत असतील तर त्याला समजून सांगा की एक राणी माशी आणि पन्नास हजार मा माशा, त्याच्यामध्ये दोनशे नर आणि बाकी कामकरी माशा, काही सैनिक, हे सगळं त्याचं घर आहे. तुझं जसं घर आहे तसं त्याचं त्याचं घर आहे. ती एक राणी माशी तीन हजार अंडे जन्माला घालती दिवसाला, जर व्यवस्थित वातावरण असेल, तिला खायला फुलं असतील. आता आपण एवढं बोलतोय, एकही मधमाशी तुम्हाला दिसलेली नाही. हे शोकांतिक आहे. तर तिचं जे घर आहे ते तिचं आहे, तुझं जसं घर आहे तसं तिचं तिचं घर आहे. त्या पोळ्यामध्ये ती अंडे देते, त्या अंड्यातून तिचं नंतर हे मध मधमाशी तयार होती. आणि एक पोळं काढलं तर आपले जुने जाणते जो लोक आहे, आपले पूर्वज जे आहे ते म्हणत होते की बारा गाव ओस पडतील, एवढं पाप तुम्हाला लागतं. आता ते सांगायला कोणी राहिलेलं नाही. सगळ्यात मोठी बाजू आपल्याकडं जमिनीची अजून चांगली आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये जे, तर प्रत्येक गावामध्ये हे कीर्तन होतात. जर महाराज लोकांनी हे जर मनावर घेतलं आणि महाराज लोकांनी ठरवलं की आपल्याला आता मधमाशा वाचवायच्या आहे, तर तुम्हाला सांगतो खूप कमी वेळ लागेल हे सगळं शेतकऱ्यापर्यंत जायला, गावागावात जायला. आणि त्याच्यानंतर लोक जे आहेत ते लोक मवळ काढणार नाही. पण हे मा महाराज लोकांनाही विनंती आहे, जर आपण महाराज म्हणून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला विनंती आहे, निसर्ग वाचवायचं किंवा मग आपण असं म्हणू जग वाचवायचं. तुम्ही मार्वलचे जे हिरो आहे ते पाहिले असतील, आपलं शक्तिमान पाहिला असेल, देश वाचवतो किंवा मग जग वाचवतो, तशी जिम्मेदारी समजा तुमच्यावर पण आलेली आहे. मधमाशा वाचल्या तरच तुम्ही आम्ही वाचणार आहे, नसता वाचणार नाही. ही हात जोडून कळकळीची आपणास विनंती आहे. विषय फार लहान आहे पण हा लहान विषय नाही, हा समजून घ्या. हा फार मोठा किचकट असा विषय आहे. हे जर वाचलं तरच तुम्ही आम्ही वाचणार आहे, आपले पोरांचे जे जे आयुष्य आहे ते वाचणार आहे. पलीकडचा प्लॉटसुद्धा बघा खूप चांगला आलेला आहे. आता हे जे कांद्याचं जर बोलायला ठरलं तर याचं पोलन आता झालेलं आहे. आणि पोलन का करायची गरज पडली तर फक्त मधमाशा यावर बसायला तयार नाही. तर असं याला आता गोंजारणं चालू आहे की बाबा तो आम्हाला कमीत कमी जी काही लागलेला खर्च आहे तो तरी वसूल करून दे. आता किती प्रमाणामध्ये गोंडे भरतात, कारण की हा प्रयोग जो आहे हा प्रयोग आपण केलेला आतापर्यंत नाही. तर ते आता काय परिस्थिती ते समोर माहीत नाही, कारण की गोंड्याच्या बाबतीमध्ये एक अडीच ते तीन महिन्यामध्ये ते फूल उमलायला चालू होतं आणि नव्वद दिवसामध्ये त्याला आपलं जर मधमाशीने आली तर कृत्रिम पोलन करावं लागतं. आता नव्वद दिवस जर तुमच्या कांद्याला झाले असतील तर नक्कीच याचा विचार करा आणि पोलन करायला सुरुवात करा. पोलन म्हणजे काय तुम्ही जर म्हणत असाल तर या इकडे जरा जवळ येऊ. हे जे भुई भरलेलं दिसतंय हे हे भरलेलं आहे, बरोबर आहे. आणि आता याच्यामध्ये बरंचसं बी हे भरलेलं आहे, बरंचसं गॅपसुद्धा पडलेले आहेत. तर एकदा याचं पोलन आलं हे जे पिवळा भाग आहे तुम्हाला जर असं केलं आणि हे जे उडताना दिसतंय हे पोलन आहे. हे पोलन मधमाशाच्या पायाला एक प्रकारच्या केस असतात आणि ते केस ते चिटकून घ्यायचं काम करतात आणि हे मधमाशी त्या फुलावर जर गेल्यानंतर हिचं परागीभवन ती स्वतः निसर्ग ती करत असतो आणि निसर्गाने परागीभवन केल्यानंतर ते पूर्ण फुल दगडासारखं भरतं, जड भरतं. हे एका गोंड्यामधून जर फुल पूर्ण फुल जर भरलं तर जवळपास अठरा किलो कांदे आपल्याला जमिनीमध्ये पेरल्यानंतर होणार आहे. अठरा किलोचं बियाणं ह्या एका गोंड्यामधून तयार होणार आहे. ह्या गोंड्यामधून अठरा किलोचं बियाणं तयार होणार आहे. पण कधी ते भरलं तेव्हा. तर ते आता जर मधमाशा नाही तर तुम्हाला एक पासष्ट ते नव्वद दिवसामध्ये त्याचं पो परागीकरण कृत्रिम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग ही पद्धत वापरा. हे असे सुती जे हातमोजे ते घालून तुम्ही परागीकरण करू शकता किंवा तुम्हाला धोतर जे आहे ते धोतर फिरून सुद्धा करता येत, पण धोतर प्रत्येक ठिकाणी पोहोचत नाही, त्याच्यामुळं हे केलेलं चांगलं. पण हे खर्चिक आहे, याला मजूर जास्त लागतात आणि मग परत तुमचा जो उत्पन्नावरचा उत्पादनावरचा कॉस्ट आहे हा वाढायला चालू होऊन जातो, त्याचा खर्च वाढायला चालू होतो आणि त्याचा भार आपल्या शेतकऱ्यावर येतो. त्या कारणानं या इकडं त्या कारणानं Kanda खूप चांगला आलेला आहे. पण आता कृत्रिम जे परागीभवन आहे हे परागीभवन तुम्ही आता चालू करा. त्याच्यासाठी तुम्हाला दर याचं जे स्त्री बीज आहे हे स्त्री बीज तीन दिवसामध्ये वाळून जातं. तीन दिवसामध्ये त्याचं परागीभवन गरजेचं आहे. जर तुम्ही आता जर केलं आणि तुम्ही जर म्हणले आता मी केलं आणि आता जो आपण आरामात बसलो तर तसं होणार नाही. तर ते दर तीन दिवसाला तुम्हाला तीन चार दिवसाला तुम्हाला ते रिपीट करणं आहे, कमीत कमी पाच दिवसाला दहा दिवसाला रिपीट करणं आहे, तरच त्याचं परागीभवन होणार आहे, नसता परागीभवन होत नाही. तीन दिवसामध्ये त्याचं जे जे काही परागीभवन होणारं जो काही स्त्रीबीज आहे हे स्त्रीबीज वाळून जाणार आहे. त्याच्या कारणानं आपल्याला जर का परागीभवन चांगलं करायचे असेल, गोंडे भरायचे असतील तर फार खर्चिक कामात आलेलं आहे. हातात मोजे घालायचे आणि त्याला असं असं गोंजारायचं तर त्याचं परागीभवन होईल. ते बी किती होईल माहीत नाही, त्याचा रिझल्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकायचा प्रयत्न करतो, कारण की याच्या लागवडीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. आता आज गोंडे भरतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, नक्की किती त्याचं बीज आलं तेही तुम्हाला दाखवतो. आपल्याला एक चार साडेचार क्विंटल बी येण्याचं दरवर्षी अपेक्षा एक एकरमधून असती. चार एकरचा आपला प्लॉट आहे, तुम्ही गणित लावा, पन्नास हजार रुपये क्विंटलना भाव बांधून घेतलेला आहे. भरपूर परवडतं, पण त्याचं पोलन झालं पाहिजे. ह्याच कारणानं एवढ्या विषयामध्ये आपण हात घातलेला आहे की मधमाशी वाचली पाहिजे. ही माझी जिम्मेदारी नाही तर सगळ्यांची जिम्मेदारी आहे. मधमाशी जर वाचली नाही तर आंब्याला, या आंब्याला एकही आंबा लागणार नाही, तुमच्या डाळिंबाला डाळिंब लागणार नाही, टरबुजाला टरबूज लागणार नाही, लिंबोनीला लिंबोनी लागणार नाही किंवा लिंब लिंबाला लिंबोळ्यासुद्धा लागणार नाही. म्हणजे प्रत्येक काँ काँग्रेसला म्हणजे तुम्हाला काँग्रेसपासून तर गांजापासून तर आफूपासून तर कांद्यापर्यंत, लिंबापासून तर तुमच्या ज्वारी बाजरी गव्हापर्यंत सगळ्या ठिकाणी मधमाशीना काम केलं तरच ते त्याला फूल येणं किंवा फळ येणं, फूल येणं तर ठीक आहे, निसर्ग आहे, पण फळ येणं ते साहजिकच होणार. आणि फळं जर नाही आलं, त्याची बीज तयार नाही झाली तर साहजिकच आहे पुढची जी पिढी आहे ती त्याची येणार नाही. आणि कांदा कुठलंही पीक आता संपुष्टात येईल. बरेचसे आपण पाहत नाही पण बरेचसे फळझाडं आता संपुष्टात आलेले आहेत, जशी आग्या मोहळाची माशीसुद्धा संपत आलेली आहे. तर तुमच्या प्लॉटला जर पासष्ट नव्वद दिवस झाले असतील तर हा कुटाणा तुम्हाला करणं गरजेचं झालेलं आहे. आता नव्वद दिवस झाले, पासष्ट ते नव्वद दिवसामध्ये त्याला फुलोरा चालू होऊन जातो, पंचेचाळीस दिवसानंतर दांडा चालू होऊन जातो, फुलं उमलायला चालू होतात आणि पासष्ट दिवसापासून तुम्हाला ते काम करणं आता गरजेचं झालेलं आहे. तर नव्वद दिवसानंतर सुद्धा आपल्याला हे कार करणं एक चार चार पाच पाच दिवसाला, तीन दिवसाला तुम्हाला सांगितलं मी त्याचं स्त्री बीज स्त्री बीज जे आहे, स्त्री फुल जे ते वाळून जातं, तर त्या तीन दिवसात त्याचं पोलन होणं गरजेचं आहे. मग ते पोलन कसं करायचं, काय करायचं ते आप आपलं ठरवा. मधमाशा वाढवायचे प्रयत्न नक्कीच करा, हे आपणास परत एकदा विनंती करतो. सरकारी अधिकारी असतील किंवा मग ग्रामपंचायतमध्ये सदस्य असाल किंवा मग सरपंच असाल तर हा व्हिडिओ जर बघत असाल तर ठराव घ्या की एकही मोहळ कोणी काढणार नाही. ग्रामपंचायत ग्रामसभामध्ये मांडा किंवा मग कुठं मांडायचं ते मांडा, पण शासनाला सुद्धा त्या खादी ग्रामोद्योगाला जरा झटका मस्तपैकी त्यांच्याकडून चांगली माहिती घ्या, त्यांचं काम कसं चालतं ते मला सांगायची गरज नाही, तर त्यांच्याकडून माहिती घ्या, खरंच गरज आहे का हे जाणून घ्या आणि सरळ सरळ कीटकनाशकं बॅन करायला चालू करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ, गरजेचे व्हिडिओ आपण करत असतो. तर पोलन कसं करायचं, हे असं करायचं, हे तुम्ही जर विचारत असाल तर हे फार किचकट काम आहे, सोपं काम नाही. किती पोलन होईल तेही माहीत नाही. हे हाताला जे पोलन लागलेले हे प्रत्येक ठिकाणी पडणार आहे, हे पहा हे उडते. तर याचं पोलन करणं आता आपल्यावर जिम्मेदारी आलेली आहे. फूल जर पाहिलं असेल तर या जरा फूल दाखवा, याला म्हणतात फूल. हे भरल्यानंतर हे अठरा किलो काय तर वीस किलो पण यामधून कांदे हे तयार होतील, पण कधी ही फूल भरल्यावर. तर नक्कीच मधमाशाची काळजी घ्या. परत सांगतो आणि थांबतो. राम राम.